अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंद्यामध्ये दिल्ली वेशीचे पानिपत शौर्य वेस केले नामकरण, पानिपत शौर्य दिन श्रीगोंद्यात उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला असून हा जाज्वल्य, ज्वलंत व दैदिप्यमान इतिहास नवीन पिढीपुढे आणण्यासाठी शिवदुर्ग ट्रेकर्स कार्यरत आहे. ज्या वेशीतून महादजी शिंदे सारखे लढवय्ये लढाईमध्ये चढाई करण्यासाठी सैन्यांसह बाहेर पडले, त्या वेशीचे पानिपत शौर्य वेस असे नामकरण या निमित्ताने करण्यात आले. शिवदुर्ग ट्रेकर्स व शिवप्रेमी एकत्र येत या पानिपत शौर्य वेशीवर रोषणाई करत अनेक सरदार व योद्ध्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दक्ष टाइम्स 24 बोलताना शिवदुर्ग वारसा समितीचे पदाधिकारी यांनी माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
जय शिवराय. आज 14 जानेवारी पानिपत शौर्य दिन, 264वा पानिपत शौर्य दिन आज या ठिकाणी शिवदुर्ग ट्रेकर्स परिवार आणि शिवदुर्ग वारसा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीगोंदा येथील दिल्ली वेस येथे पार पडत आहे. या दिल्ली वेशीचं महत्त्व म्हणजे जे 1761 मध्ये जे पानिपत युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपल्या श्रीगोंद्यातील जवळजवळ 50,000ची सेना या वेशीतून बाहेर गेली आणि तिथं शहीद झाली. असा हा मोठा इतिहास या वेशीने पाहिलेला आहे. या वेशीचं जतन संवर्धन आणि त्या वेशीचं सुशोभीकरण करण्यासाठी शिवदुर्ग परिवाराचा हा एक खटाटोप आहे. या वेशीला या श्रीगोंदेकरांनी पूर्वीपासून अपशकुनी वेस असं नामकरण केलं होतं. गेल्या 5 वर्षापासून शिवदुर्ग ट्रेकर्स परिवार या वेशीचं नामकरण बदलून पानिपत शौर्य वेस ही असं या वेशीचं नामकरण केलेलं आहे, दिल्ली वेशीचं. आज या ठिकाणी दिवसभर खूप मोठे प्रोग्राम शिवदुर्ग ट्रेकर्स परिवाराने आयोजित केले होते. म्हातार पिंपरी येथे सरदार जानराव वाबळे यांच्या समाधीस्थळी खूप मोठा कार्यक्रम वाबळे वंशजांनी केला. त्यासाठी पानिपतकार विश्वास पाटील, मकरंदजी अनासपुरे सर, प्राजक्ता गायकवाड याही या ठिकाणी आले होते. आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं महत्त्वाचा विषय म्हणजे की ही जी काही वेस आहे श्रीगोंद्याची, श्रीगोंद्याचा ज्वलंत इतिहास या वेशीतून आपण पाहतो, ती वेस आज पडझड झालेली आहे आणि तिचं संवर्धन आणि तिचा विकास करण्याचं काम शिवदुर्ग ट्रेकर्स परिवाराने या ठिकाणी हाती घेतलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने हा एक शौर्य दिन या ठिकाणी आज साजरा केलेला आहे. त्या सर्व तालुक्यातील आपल्या नागरिकांना मी एक विनंती करेन, आवाहन करेन की या शिवदुर्ग ट्रेकर्स परिवाराला आपण साथ द्यावी आणि ह्या पुरातन वास्तूंचं जतन आणि संवर्धन करण्यास खारीचा वाटा उचलावा, असं मी सर्वांना आवाहन करेन. जसं की आपली संस्कृती, आपले जे काही जुने राजवाडे असतील, आपल्या दुर्लक्षित अशा बारवा, त्यांचं जतन संवर्धन आणि त्यांचं पुनर्भरण हा प्रोग्राम या शिवदुर्ग ट्रेकर्स परिवार गेले 5 वर्षापासून करत आहे. प्रत्येक सेकंड संडेला, दुसऱ्या रविवारी शिवदुर्ग परिवार हा आपली एक शिवदुर्ग वारी काढत असतो की प्रत्येक एक किल्ला, शिवरायांचे जे 350 किल्ले आहेत त्यापैकी एक किल्ला शिवदुर्ग परिवार महिन्याच्या दुसऱ्या रविवारी घेत असतो. आजपर्यंत शिवदुर्ग परिवाराने 82 किल्ले सर केलेले आहेत आणि त्या किल्ल्यावर जाऊन त्या किल्ल्याचं जतन संवर्धन आणि त्याची सांस्कृतिक माहिती आलेल्या सर्व परिवाराला दिली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे की किल्ल्यांची प्लास्टिक मुक्ती हा खूप मोठा उपक्रम शिवदुर्ग गेले 5 वर्षापासून करत आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जी काही आत्ताची पिढी आहे ही जी काही आपलं प्लास्टिक युक्त किल्ले करत आहेत, त्याचं प्लास्टिक मुक्त किल्ले करण्याचं स्वप्न शिवदुर्ग परिवाराचं आहे आणि त्या पद्धतीने त्या अनुषंगाने शिवदुर्ग परिवार काम करत आहे. धन्यवाद.
श्रीगोंद्याचे होत असलेले औद्योगिकरणामुळे जुन्या वास्तू पडद्याआड जात आहेत. या पुरातन वास्तू त्यांचे जतन व संवर्धन करण्याची गरज असल्याचं इतिहास व शिवप्रेमी म्हटलत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.